Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विंचूर प्रसिद्ध व्यापारी पवन जाजू यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यामुळे विंचूर कडकडीत बंद. विंचूर येथील प्रसिद्ध व्यापारी पवन नंदकुमार जाजू यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ सोमवारी विंचूर शहरात स्वयंस्फूर्तपणे कडकडीत बंद पाळण्यात आलाय. हल्ल्यामुळे शहरात संतापाचे वातावरण असून व्यापारी, नागरिक आणि विविध संघटनांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदविलाय. रविवारी रात्री विंचूरच्या मारवाडी पेठ परिसरात व्यापारी पवन जाजू यांच्यावर त्यांच्या परिचित असलेल्या मनोज गोराडे या तरुणाने धारदार शस्त्राने हल्ला केला होता. या हल्ल्यात जाजू गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ लासलगाव व नंतर नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती चांगली असल्याचे वृत्त आहे. या घटनेनंतर सोमवारी सकाळपासूनच विंचूर शहरातील सर्व व्यापारी प्रतिष्ठाने, किराणा दुकाने, हॉटेल्स, वाहतूक व्यवस्था आणि बाजारपेठा बंद राहिल्या. नागरिकांनी शांततेत निषेध व्यक्त करत आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली. स्थानिक पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. विंचूर व्यापारी संघाचे पदाधिकारी यांनी सांगितले की हा हल्ला केवळ एका व्यापाऱ्यावर नव्हे तर संपूर्ण व्यापार जगतावर झालेला आहे. आरोपीस तातडीने अटक करून कडक शिक्षा झाली पाहिजे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्करराव शिंदे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासन करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.
ठिकाणी लासलगाव पोलीस स्टेशन येथे लासलगाव पोलीस ठाणे गुन्हा नंबर 225/2025 अनुषंगाने भारतीय न्यायसंहिता 109 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर यातील जो आरोपी आहे त्या आरोपीला तात्काळ अटक करून आज रोजी त्याला आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत आणि आम्ही पुढील तपास करत आहोत. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.